हा मुलगा, या मुलाला या पक्षाबद्दल एवढं प्रेम आणि आपुलकी आहे की बस त्या हा प्राणी त्याच्यासोबतच खेळत असतो दिवसभर. बघा, सर्वच जवळपास सर्वच ठिकाणी प्रेमाला खूप महत्त्व दिलेलं आहे आणि जिव्हाळ्याला खूप महत्त्व दिलेलं आहे. हा हा कोंबडा या बाळासोबत दिवसभर खेळत असतो आणि एवढा माणसाळलेला आहे की म्हणजे सांगायलाच नको. तुझं नाव काय आहे रे?
माझं
हा, हे पिल्लू तुझ्यापाशी किती दिवसापासून आहे?
दोन दिवसापासून.
हा, किती दिवसापासून आहे?
दोन दिवसापासून.
छोटं पिल्लू घेतलं होतंस ना तू?
छोटा पिल्लू होतं, मोठं झालं.
हा, असे किती पिल्ले आहेत तुझ्याकडे?
दोन.
हा,
दोन.
आणि ते कधी घेतले होतेस तू?
दोन दिवसाला. दोन दिवसाला.
अरे नटखटा, छोटे छोटे पिल्ले असताना तू घेतले होते ना? <laughs> हस बरं जरा. <laughs>